नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात KaydaDotCom. तुमचं नाव सातबाऱ्यावरून अचानक गायब झाले, तुमच्या नावावरती रेग ओढलेली आहे सातबाऱ्यावरती, तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरून अचानक काढून टाकलं गेलंय, तर घाबरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला याविषयी काय उपाययोजना कराव्यात व तुमचे कायदेशीर अधिकार काय सांगते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुमचं नाव सातबाऱ्यावरून अचानक गायब होऊ शकत नाही. त्याच्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन असतात. कायद्यानं काही अधिकार आहेत, तलाट्यांना आहेत, मंडल अधिकाऱ्यांना आहेत आणि तहसीलदार SDO यांना आहेत. तुमचं नाव सातबाऱ्यावरून हटवायचं झाल्यास या सर्वांच्या माध्यमातून एक प्रक्रिया उभी केलेली आहे. नक्की कशा पद्धतीनं हक्क तब्दील केले जातात आणि सातबाऱ्यावरून नाव कशा पद्धतीने काढलं जातं, कमी केलं जातं, याच्यावरती आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सातबाऱ्यावरून नाव कधी काढतात? जमीन विकली गेली असेल किंवा वारसामध्ये वाटणी झाली असेल, कोर्टाने हक्क नाकारले असतील किंवा हक्कधारकाचा मृत्यू झाला असेल, या महत्त्वाच्या बाबींवरतीच तुमची नावं सातबाऱ्यावरून कमी केली जाऊ शकतात. प्रक्रिया म्हणजे यासाठी प्रक्रिया लागते. नवीन हक्कधारक तलाठी, मंडल अधिकारी यांच्याकडे अर्ज करतात. या अर्जावरती सुनावणी होऊन त्याच्यावरती हरकती आल्या तर त्याच्यावरती सुनावणी होते आणि जर हरकती नाही आल्या तर एका ठराविक टाइम पिरियड नंतर तुमची नावं सातबाऱ्यावरती वाढवली जातात. अर्जासोबत कागदपत्रही द्यावी लागतात, म्हणजे वारस प्रमाणपत्र, कोर्टाचा आदेश, खरेदी विक्रीची नोंद आणि त्याच्या प्रकारचे दस्त. हे दस्त दिल्यानंतरच ही प्रक्रिया पूर्ण होते. तलाठी, मंडल अधिकारी याची तपासणी करतात. महामार्ग सातबारा फेरफार म्हणून नोंदवला जातो. मामलेदार SDO यांच्या ऑफिसकडून मंजुरी मिळाली की जुनं नाव काढून टाकलं जातं. नाव चुकीने काढलं गेलं, जर तुमचं नाव चुकीने काढलं गेलं तर याच्याविषयी काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर त्वरित तुम्ही यावरती तलाट्याकडे हरकत नोंदवू शकता, तहसीलदार यांच्याकडे दाद मागू शकता, SDO यांच्याकडे दाद मागू शकता. तिथं आपलं काय म्हणणं आहे हे सांगून चौकशी फेरतपासणीचे आदेश त्या ठिकाणी ते देतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी ह्याच्यावरती निर्णय होऊ शकतो. MLRC कायद्यामध्ये या संबंधित सर्व विस्तृत वर्णन दिलेलं आहे. तहसीलदारांना याबाबत अधिकार आहेत, SDOंना यांच्याकडे त्या ठिकाणी रिव्ह्यूचे अधिकार आहेत. कलम 149 हे फेरफार नोंदणीविषयी त्या ठिकाणी माहिती सांगते. कलम 150 नुसार फेरफारवरती हरकत घेतली जाते आणि कलम 247 नुसार SDO तहसीलदार यांच्याकडे अपील दाखल केलं जाऊ शकतं. यासाठी तुम्हाला कागदपत्रही महत्त्वाची ठरतात. खरेदी विक्रीचा दस्त, वारसाचे प्रमाणपत्र, मृत्यूचा दाखला, सातबारा, गट नकाशा, नकाशा, हरकत अर्ज जर असेल तर हरकत अर्ज, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना तुमच्या अर्जासोबत देऊ शकता. कोर्टातही तुम्हाला जाण्याचा पर्याय असतो. जर या सर्व गोष्टी या सर्व प्रक्रियेतून म्हणजे तलाठ्यापासून तहसीलदार आणि SDO या सर्वांकडून जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्हाला कोर्टाची पर्याय त्या ठिकाणी खुले असतात. जर प्रशासन तुमचा अर्ज नाकारत असेल किंवा पक्षपाती निर्णय तुम्हाला घेतलाय असं वाटत असेल, तुम्ही सिव्हिल कोर्टात डिक्लेरेशन सूट दाखल करू शकता. असा दावा जो हक्कसिद्धीसाठी आणि नाव पुनर्संचयनासाठी त्या ठिकाणी उपयोगी पडतो. उदाहरणार्थ गट नंबर 23ची जमीन तुमच्या वडिलांच्या नावावरती होती, त्यांच्यानंतर तुम्ही वारस आहात, ती वारसा हक्कानं तुम्हालाच मिळायला हवी. परंतु शेजारच्या शेतकऱ्याने बनावट दस्त दाखवून बनावट प्रक्रियेने त्या ठिकाणी ती जमीन नावावरती केली. यात तुम्ही वारसाचा काय करू शकता, या संबंधी घटनेवरती तुम्ही काय करू शकता, तर वारसाचा दाखला घेऊन त्याच्यावरती हरकत घेऊ शकता. तलाठ्यांकडे फेर तपासणीसाठी त्या ठिकाणी अर्ज करू शकता. जर हे झालं नाही तर तुम्ही तहसीलदारांकडे त्या ठिकाणी अपील दाखल करू शकता. तहसीलदाराच्या निकालाच्या विरोधात तुम्ही SDO कडे दाद मागू शकता आणि सर्वात शेवटी म्हणजे तुम्ही कोर्टात सिव्हिल सूट दाखल करू शकता. तर यासंबंधी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच कायदेविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KaydaDotCom या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.